नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Maharashtrian Mom in Karnataka. मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे महाराष्ट्राचा नाश्त्याचा एक प्रकार जो की आपल्या सगळ्यांचा अगदी जीव की प्राण आहे, म्हणजेच कांदे पोहे. पण हे कांदे पोहे न नसून इंदौरी पोहे मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. हे पोहे एका वेगळ्या पद्धतीने वाफवतात, कसं करतात काय नाही हे सगळे डिटेल्स मी आपल्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इंदौरी पोहे बनवण्यासाठी मी येथे जाड पोहे घेतलेले आहेत. पातळ पोहे किंवा जाडमध्येच पातळ ज्या पद्धतीने मिळतात ते पोहे आपल्याला घ्यायचे नाहीत, थोडेसे जाड पोहे घ्यायचे आहेत. आणि हे एका चाळणीमध्ये घेऊन मी ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आपण बाउलमध्ये घेऊन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून नंतर पाणी लगेच काढून ठेवू शकतो, तसंही केलं तर काही हरकत नाही. आणि नंतर मी पोहे एका चाळणीमध्ये पसरून ठेवत आहे. अशा पद्धतीनं दहा मिनिट जवळपास आपल्याला हे पोहे असेच ठेवायचे आहेत. पाण्यामध्ये भिजत न घालता लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. तर इंदौरी पोह्यामध्ये म्हणजे इंदौरी पोह्याची जान असलेला जो जिरावन मसाला असतो ना, तोच या पोह्याचा मेन इन्ग्रेडियंट आहे. तर तो कसा करतात आपण बघूया. त्यासाठी मी घेतलेला आहे एक चमचा जिरं, एक चमचा धने, एक चमचे सोफ, चार ते पाच काळे मिरे, चार ते पाच लवंगा, दालचिनी आणि दोन ते तीन तमालपत्र. तर हे सगळं मी थोडंसं गरम करून घेणार आहे, म्हणजे अगदीच वास स्मेल याच्यापर्यंत आपल्याला ठेवायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे. मसाल्याचं सामान थंड होतंय तोपर्यंत आपण पोहे भिजलेले आहेत, यामध्ये हळद, मीठ आणि साखर टाकून घेणार आहोत. एक चमचा साखर मी यामध्ये टाकतेय आणि माझ्याकडे लिंबू नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. आपल्याला हवं असेल तर आपण अर्ध लिंबू सुद्धा यामध्ये पिळू शकता. सगळे मसाले व्यवस्थित आपल्याला पोह्यावरती बाइंड म्हणजे कोट करून घ्यायचं आहे. पोह्यावरती व्यवस्थित हलक्या हाताने पोहे आपल्याला म्हणजे फिरवायचे आहेत, पोहे तुटू द्यायचे नाहीत अजिबात. तर तडक्यासाठी मी येथे पॅनमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल थोडंसं जास्ती लागतं इंदौरी पोह्याला. त्यामध्ये टाकले मोहरी, जिरे, हिंग आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे सोफ. एक चमचा सोफ मी टाकली आहे. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत दोन ते तीन आणि कढीपत्ता, हळद टाकलेली आहे आणि मीठ आपण अगोदरच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकण्याची गरज नाही. आणि ही फोडणी आपल्याला आता या पोह्यावरती स्प्रेड करायची आहे. पोह्यावरती स्प्रेड केल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे अजिबात तुटू द्यायचे नाहीत.
एकदम हलक्या हाताने पोहे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण बघू शकता प्रत्येक पोहे म्हणजे दाणा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, एकदम व्यवस्थित आणि मऊ भिजलेले आहेत हे पोहे. आपण जनरली महाराष्ट्रामध्ये पोहे डायरेक्ट कढईमध्ये ओत ओतून त्याला वाफ देतो, पण इथे आपल्याला असं न करता अशा पद्धतीनं वरतून फोडणी ॲड करायची आहे आणि मी दाखवलेल्या दोन्ही पद्धतीने आपण करू शकता. तर बघा, मसाल्याचं साहित्य थंड झालेलं आहे, त्यामध्ये मी आता ॲड केलेली आहे सुंठाची पावडर, मीठ, काळं मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, साधं आमचूर पावडर, हिंग, साखर, हळद, लाल मिरची पावडर. आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचाही वापर करू शकता, त्यामुळे रंग चांगला येईल. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये एकदम फाईन पावडर करून घ्यायची आहे याची. तर मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते आणि आता पोहे कसे वाफवतात ते बघूया. तर एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे मी, किंवा कढईमध्ये घेतलं तरी काही हरकत नाही. आणि वरतून आपण ज्यामध्ये पोहे तयार करून घेतलेले आहेत ती चाळणी मी यावरती ठेवलेली आहे आणि वरून थोडासा दुधाचा हपका मारलेला आहे. आणि हे पोहे आता मी स्टीमवरती वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. एक पाच ते दहा मिनिट आपल्याला वाफून घ्यायचे आहेत किंवा अशा पद्धतीनं एक उथळ आपल्याला ताट घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हे सगळे पोहे घालायचे आहेत. असं म्हणजे डोंगराचा शेप द्यायचा आहे त्याला, जेणेकरून खालतून वरीपर्यंत पोहे वाफवल्या जातील. अगोदर खालचे पोहे वाफवले जातील, मग नंतर वरचे पोहे वाफ वाफवले जातील. अशा पद्धतीनं एक पाच ते दहा मिनिट लो फ्लेमवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. आता आपण पोहे असेंबल कसे करतात ते पाहूया. एका बाउलमध्ये मी पोहे घेतलेले आहेत. वरतून जिरावन मसाला जो की आपण एकदम फाईन पावडरमध्ये तयार करून घेतलेला आहे, वरतून डाळिंबाचे दाणे टाकलेले आहेत. आपण कच्चा कांदाही टाकू शकता किंवा तळलेले शेंगदाणे पण आपण यावरती टाकू शकता. कोथिंबीर आणि मी बारीक शेवचा वापर केलेला आहे, आपण जाड शेवही वापरू शकता.
वापरू शकता. आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला आहे असं मी समजते. Thank you for watching. Bye bye.